हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज मी ना प्याज पराठा बनवणार आहे. त्यासाठी माझ्याकडे कणिक मळलेली होती. ही कणिक आहे, छान अशी मऊसूत झालेली आहे. चांगलं तेल लावून लावून मळून घेतलेली आहे. मऊसूत करून घ्यायची आहे. छान अशी मळून झाली आहे. बारीक कांदा चिरून घेतलेला आहे. हे पहा, त्यावर थोडंसं मीठ घालायचं आहे. हे माझं सैंधव मीठ आहे. आता त्यात थोडासा कांदा लसूण मसाला घातला आहे, गरम मसाला, धना पावडर, हळद पावडर, थोडीशी कोथिंबीर, थोडासा चाट मसाला, मॅगी मसाला, चाट मसाला. चाट मसाल्याची छान अशी चव येते चटपटीत. हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपण कांदा पराठा करणार आहोत, त्यामुळे कांद्याचा मेन रोल आहे. हे पहा, आता हे सर्व आपलं मिक्स झालेलं आहे. आता आपण पराठा बनवून घेऊया. एक पिठाचा गोळा घेऊन मी कोरड्या पिठात बुडवून घेतलेला आहे. आता लाटून घेऊया. पातळ असा लाटून घ्यायचा आहे आपल्याला. हे पहा, लाटून झालेलं आहे आपलं. आपण त्याला भरपूर असं तेल लावून घेऊया. तूप पण लावलं तरी चालेल, तुपाने अजून छान टेस्ट येईल. हे पहा, तेल लावून झालं आहे सर्वीकडं. आता माझ्याकडे ना कांद्याच्या पाताचं लसूण लसूण कांदा लसूण लसूण पात याची चटणी केलेली होती. कांद्याची पात नाही, लसूण पात, ती पण मी घालून घेते. हे पहा, खूप छान टेस्ट येते लसूण पातीच्या चटणीमुळे. आता त्यात आपण हे कांद्याचं केलेलं आपण भरून घेऊया, पसरून घेऊया.
मसाला पसरून झालाय. त्याच मापाची मी अजून एक पोळी लाटून घेतली होती चपाती, ती त्याच्यावर ठेवायची आहे. हे बघ, आता काय करणार आहोत आपण, असे कट देऊन घेऊया. हळूवारपणे कट करायचे. हे पहा, आता याचा एक रोल बनवून घ्यायचा आपल्याला असा. पुन्हा याच्यावर ठेवून एक रोल बनवून घ्यायचा आपल्याला. हे पहा, अशा ह्या पद्धतीने. आता इकडला एक छोटा घ्यायचा आहे. ह्या पद्धतीने रोल बनवून घ्यायचे आपल्याला. हे पहा, हे पहा, हे पहा, हे कसं दिसतंय. आता हळूवार असं दाबून घ्यायचंय आपल्याला. छान असा पराठा होणार आहे. आता मी पिठात, कोरड्या पिठात मळून घे बुडून घेतले. पुन्हा असं आपल्या हाताने दाबून घ्यायचंय पहिल्यांदा. हे पहा, आता आपण लाटून घेऊया. आपला लच्छा पराठा तयार होणार आहे, कांद्याचा लच्छा पराठा. काही प्रॉब्लेम येत नाही लाटताना. हे पहा, खूप पातळ पण नाही लाटायचा पराठा. हे पहा, आपला पराठा लाटून झालेला आहे. आता तवा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे मी. तवा गरम झालेला आहे. आपण तेल लावून हे करून घेऊया, सोडून घेऊया जरा. हा माझा लोखंडी तवा आहे. आता पराठा घालून घेऊया. छान दोन्ही बाजूने आपण आता शेकून घेऊ. हे पहा, उलटा करून घेतलेला आहे. छान असा आपण आता खरपूस असा पराठा भाजून घेणार आहोत.
हे पहा, त्याला आपण तूप तेल लावून घेऊया. तूप लावा, तेल लावा, तुम्हाला काय लावायचं आहे ते. छान असं आपला पराठा तयार झालेला आहे. आता बाकीचे सर्व पराठे मी असेच लाटून घेते. तुम्हाला आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं म्हणजे माझे तुम्हाला रोजचे व्हिडिओ पाहायला मिळतील. मऊ लुसलुशीत असा हा पराठा होतो आणि छान लागतो. कांदा पराठा केलेला आहे आपण, प्याज पराठा. आता मी बाकीचे लाटून घेते असेच. हे पहा, आपले लच्छे पराठे बनवून झालेले आहे. प्याज लच्छा पराठा एकदम मऊ मऊ असे झालेले आहेत बघा. हे बघा, याचे छान असे लेअर पण सुटलेले आहेत लच्छा पराठ्याचे. हे पहा, असे निघतात, हे पहा, छान असे झालेले आहे. आपल्या लच्छा पराठ्याची रेसिपी तयार. हे पहा, हा पराठा आपण दह्याबरोबर खाऊ शकतो, टोमॅटो सॉसबरोबर खाऊ शकतो, नाही तर नुसतंसुद्धा खाऊ शकतो, कारण आपण त्यात सर्व मसाले घातलेले आहेत, त्यामुळं तसा पण खूप छान लागतो. आता हे मी दही घेतलेलं आहे आणि त्यामध्ये लसणाच्या पातीची चटणी घालणार आहे. ती पण त्यात घातल्यावर एकदम छान लागते, मिक्स केलं का एकदम भारी लागते. आता आपली ही रेसिपी तयार.